मी मास मुवमेंट संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे भाई जगताप. ज्या मु- ज्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी जी मुंढव्यातील त्रेचाळीस एकर जागा जी लाटलेली आहे, त्याच्या निषेधामध्ये आम्ही मास मुवमेंट संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर या ठिकाणी पार्थ पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे, मुख्यमंत्र्याचा धिक्कार करण्यासाठी आल- आलेलो आहे, अजित पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अहो, कसं होतंय की मागं जैन मंदिराच्या जैन मंदिराच्या जागेमध्ये पण असं झालं. त्यांचं म्हणणं असं व्यवहार झाला नाही, पण डॉक्युमेंट सगळं तयार आहे, डॉक्युमेंट आहे आज, अं, पार्थ पवारांच्या.
तुम्हाला काय आक्षेप आहे या सगळ्या प्रकरणात?
आमचा आक्षेप असा आहे की पार्थ पवारती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे. हा?
किती वेळ तुम्ही बसणार आहात?
आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार, आमचं आंदोलन.
तुम्ही मालक आहेत का तुमच्या बरोबर?
हा? मूळ मालक कोण नाही. आम्ही काल मूळ मालकाला घेऊन पोलिसांना तक्रार दिलेली आहे.
दाखल होऊ शकतो.
होऊन दे ना गुन्हा दाखल. आम्ही जेलला पण जायला तयार आहे. आम्ही आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते आहेत. आम्ही आम्हाला जेल काही नवीन नाही, पूर्वीपासून आम्ही जेल होत आलोय. पोलीस आयुक्त राजीनामा द्या. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पार्थ पवार अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच.